पडळकर अध्यक्ष महोदय औचित्याचा मुद्दा मांडण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो अखंड हिंदुस्थानामध्ये हिंदू धर्माच्या रक्षणासाठी ज्यांनी महत्वपूर्ण काम केलं ज्या ज्या वेळेस हिंदू धर्मावरती आक्रमण झाली मंदिरावरती आक्रमण झाली तेव्हा हिंदू धर्मावरती संरक्षणाचा पदर ज्या माउलीनं धरला आणि या हिंदुस्थानातील हजारो मंदिरांचा जीर्णोद्धार केला त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं तीनशेवं हे वर्ष आहे आणि आपल्या माध्यमातून सरकारकडं माझी मागणी आहे मुंबईमधील मंत्रालयाच्या प्रवेशद्वाराच्या पॅसेजमध्ये छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांची तैलचित्र लावलेली आहेत त्या ठिकाणी या तीनशेवे वर्षाच्या जयंतीच्या निमित्तानं पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर यांचं तैलचित्र लावण्यात यावं अशी सूचना आपल्या माध्यमातून मी सरकारकडं मांडतो हा महाराष्ट्र बहुजनांचा आहे हा महाराष्ट्र बारा बलुतेदारांचा अठरा पगड जातींचा भटक्या विमुक्तांचा आहे ओबीसीचा आहे मायनर ओबीसीचा आहे आपण सगळ्यांच्या भाषणामधून ऐकतो परंतु त्याचं प्रतिबिंब दिसलं पाहिजे आणि म्हणून आपल्या माध्यमातून सरकारकडं माझी विनंती आहे विधान भवन मुंबई विधानसभा हॉल असेल विधान परिषदेचा हॉल असेल मंत्रालयाचा पॅसेज असेल किंवा नागपूर विधानसभा विधान परिषद या सर्व दालनांमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी या देशासाठी काम केलेलं आहे या देशासाठी प्राणाची आहुती दिलेली आहे मग त्यामध्ये महाराजा यशवंतराव असतील सुभेदार मल्हाराव होळकर असतील नरवीर राजे उमाजी नाईक असतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये तिसरा डोळा म्हणून जे काम केलं ते बहिर्जी नाईक असतील बिरसा मुंडा असतील अण्णाभाऊ साठे संत सेवालाल संत भगवान बाबा महर्षी वाल्मिकी महात्मा बसवेश्वर होता जिवा म्हणून वाचला शिवा जिवा महाले छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मी जन्माला आलो नाही पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मला मृत्यू येतोय हो असा मृत्यू समोर असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती म्हणून पालखीत बसणारे शिवा काशीदांचा फोटो हा या मंत्रालयामध्ये लागला पाहिजे नरहरी सोनार संत रोहिदास विष्णुपंत दादरे अन्य महापुरुष असतील या सगळ्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये सरकारनं येत्या दोन महिन्याच्या आतमध्ये नियोजन करून हे सगळे महापुरुषांची तैलचित्र जिथं जिथं सन्मानपूर्वक लावता येतील तिथं तिथं लावण्याच्या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी सरकारकडे विनंती करतोय सन्मानिय वरुण सर आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन सा बटन दाबा धन्यवाद